हॅलो एव्हरीवन, आज आपण खराब झालेल्या दुधापासून अंगूर मलाई कशी बनवायची ते पाहणार आहोत. प्रथम आपल्याला दूध गरम करायला ठेवायचे आहे. त्यामध्ये विनेगर 1 चमचा टाकून दूध फाडून घ्यायचं आहे. दूध फाटल्यानंतर ते एका चाळणीतून गाळून घेऊन त्यामध्ये वरून थंड पाणी टाकायचं आहे. चांगलं चोळून घ्यायचं, मऊ करायचं आहे. त्यामध्ये थोडं कॉर्नफ्लॉवर मिक्स करून आपल्याला एकदम छोटे छोट्या आकारात गोळे बनवून घ्यायचे आहे. 1 वाटी साखर आणि 2 वाटी पाणी असं आपल्याला चाचणी करायला ठेवायची आहे. चाचणीला उकळी आली की हे गोळे आपण त्यामध्ये टाकणार आहोत. गोळे चांगली डीप होईपर्यंत आपल्याला त्यामध्ये उकळायचे आहेत. नंतर ते एका चाळणीमध्ये गाळून घ्यायचे आहे व्यवस्थित. आता आपण मलईची तयारी करू. त्यासाठी मी दूध गरम करायला ठेवले आहे. त्यामध्ये आपण साखर, वेलची पावडर, केशर किंवा केशरचा कलर, ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. चाळणीमध्ये काढून घेतलेले जे गोळे आहेत त्यामध्ये साखरेचा जो पाक आहे तो आपल्याला थोडासा पिळून काढायचा आहे आणि नंतर हे गोळे सगळे त्या मलाईमध्ये टाकायचे आहेत. ड्रायफ्रूटने आपल्याला गार्निशिंग करून घ्यायची आहे आणि इथे रेडी आहे आपली अंगूर मलाई. खूप टेस्टी लागते ही रेसिपी, एकदा घरी नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. Thanks for watching guys. धन्यवाद.